मी रुपेश Galave, Shri Siddhanath गांडूळ खत प्रकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बॅक्टेरिया आणि बॅक्टेरियाचे काय कार्य आणि फायदे बघितले होते. तर या व्हिडिओमध्ये आपण मुख्य तीन घटक आहेत जे पिकाच्या वाढीस लागतात. त्यातील सर्वप्रथम जे घटक आहे तो ॲझोटोबॅक्टर. ॲझोटोबॅक्टर म्हणजे नत्र स्थिर करणारं जीवाणू. जसं की आपल्याला सुद्धा माहीत आहे की आपल्या हवेमध्ये जवळजवळ ना नायट्रोजनचं प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के आहे, पण अठ्ठ्याहत्तर टक्के असून सुद्धा आपल्या जमिनीला ते मिळतच नाही. म्हणजे थोडक्यात नाय नत्र हे आपल्या जमिनीला जास्त प्रमाणात हवेमधून जास्त मिळत नाही. मग ते मिळ मिळवण्यासाठी जर आपण ॲझोटोबॅक्टरच्या सारख्या बॅक्टेरियाचा जर जीवाणूचा आपण वापर केला तर आपल्या जमिनीमध्ये जे हवेमधलं जे नायट्रोजन आहे म्हणजे नत्र आहे ते नत्र स्थिरीकरण करून आपल्या मुळांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे ॲझोटोबॅक्टर करणार आहे. आणि त्यानंतर जी बॅक्टेरिया येते ती potash phosphate solubilising bacteria. Phosphate solubilising bacteria म्हणजे काय तर मित्रांनो स्फुरद विरघळणारे जीवाणू. जसे की आपण एक उदाहरणामार्फत आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, जसं की आपण डी ए पी अठराशे चाळीस डबल झिरो दहा सव्वीस सव्वीस म्हणजे थोडक्यात दहा सव्वीस म्हणजे दहा टक्के नायट्रोजन असतं आहे, फॉस्फेट सव्वीस टक्के आणि पोटॅश आहे ते सव्वीस टक्के असतं. पण जेव्हा आपण ते जमिनीमध्ये टाकतो तर तेव्हा ते टाकल्यानंतर ते आपल्या जमिनीला बऱ्यापैकी म्हणलं तर सर्वसाधारण तीस ते पस्तीस टक्केच आपल्या त्या जमिनीतील झाडांना त्याचा उपयोग होत असतो. मग उरलेलं आहे ती काय होणार आहे, ती जसे की तसेच पडणार आहे. मग थोडक्यात त्याचा म्हणजे मातीमध्ये तसेच ते राहणार आहेत. मग ते त्याच्या ते विरघळण्याचं काम करण्यासाठी आपल्याला जर फॉस्फेट सोलुबलायझिंग जर बॅक्टेरियाचा जर उपयोग केला आपण तर ते आपल्या विरघळून म्हणजे थोडक्यात ते जे सॉलिड स्वरूपात असतं ते विरघळून आपल्या त्या झाडांच्या मुळांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही फॉस्फेट सोलुबलायझिंग बॅक्टेरिया हे काम करतं. हे एक वाहक म्हणून काम करतं. म्हणजे ही जी बॅक्टेरिया आहे ती थोडक्यात वाहक म्हणून काम करतं, चांगल्या प्रकारे एक भूमिका म्हणून पार पाडत असतं. आणि त्यानंतर जी बॅक्टेरिया आहे ती थोडक्यात पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया. ही जी बॅक्टेरिया थोडक्यात पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया ही जी काम करते थोडक्यात पालाश उपलब्ध करणारे जीवाणू. थोडक्यात आपल्या जमिनीला जो पा पोटॅशची गरज असते ती पोटॅश आहे ती जमिनीमधील जो पोटॅश आहे तो आपल्या जमिनीला शंभ जमिनीतील झाडांच्या मुळांना शंभर टक्के मिळवून देण्याची काम ही बॅक्टेरिया करते. तर मित्रांनो, आपण बऱ्यापैकी आपण आता ही बॅक्टेरिया पाहिलं तर मित्रांनो ही वाप वापरतानाच म्हणजे काय शेतकरी आता बऱ्यापैकी आपल्या शेतकऱ्यांना माहीत नाही की बाबा आपण रासायनिक खत आणतोय, आणल्यानंतर ते आपल्या जमिनीमध्ये आपण शंभर टक्के टाकण्याचा प्रयत्न करतोय आणि टाकल्यानंतर ते आपले विरघळत नाहीत, ते सॉलिड स्टेजमध्ये तसंच राहतात. मग ते आपल्या जमिनीला मिळवून देण्याचं काम ही ॲझोटोबॅक्टर, फॉस्फेट सोलुबलायझिंग बॅक्टेरिया आणि जसं की आपण आता लास्ट जी पाहिलेली पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया, हे जीवाणू आपल्या जमिनीत जर आपण सोडलं तर चांगल्या प्रकारे ते जे राहिलेले जे घटक आहेत शंभर टक्क्यातलं म्हणजे म्हणजे सत् सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जे घटक आहेत ते आपल्या झाडाला म्हणजे मिळवून देण्याचं काम ही शंभर टक्के करत असतं. म्हणून तुम्ही बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी ह्यासारख्या बॅक्टेरियाचा तुम्ही वापर करावा आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पन्नसुद्धा ह्या बॅक्टेरिया जर वापरल्या तुम्ही कल्चर तर शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे आपला चॅनल म्हणजे आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.